Yes sir.
Holi आणि धुलिवंदन हे सण शांततेत पार पाडण्यासाठी पोलीस आयुक्तालय पिंपरी चिंचवडमध्ये अ, बंदोबस्त नेमण्यात आलेला आहे. प्रत्येक अ, झोन स्तरावर बंदोबस्ताचं नियोजन करण्यात आलेलं आहे. यामध्ये पोलीस स्टेशन हद्दीमधील संवेदनशील ठिकाणी फिक्स पॉईंट डिप्लॉय करण्यात येणार आहेत. त्याचबरोबर अ, ठिकठिकाणी नाकाबंदीचं आयोजन करण्यात येणार आहे. त्याचबरोबर जे ड्रंक अँड ड्राईव्हच्या केसेस करण्यासाठीही विविध पथकं तयार करण्यात आलेले आहेत. एकूणच दोन्ही सण जे आहेत ते उत्साहात आणि शांततेत पार पडावे यासाठी पोलिसांनी योग्य बंदोबस्ताचं नियोजन केलेलं आहे. अ, आपल्याकडे सहा डी सी पी, त्याचबरोबर प्रत्येक पोलीस स्टेशनचे आणि ब्रांचेसचे अधिकारी, सुमारे दोनशेपेक्षा जास्त अधिकारी आणि होमगार्ड आणि पोलीस असे मिळून दीड हजार लोकांचा बंदोबस्त नेमण्यात आलेला आहे. दोन्ही सण आणि उत्सव जे आहेत ते शांततेत पार पाडण्यासाठी पोलिसांनी बंदोबस्ताचं नियोजन केलेलं आहे. आपण सुद्धा दोन्ही सण आणि उत्सव साजरे करत असताना कोणत्याही प्रकारचं गालबोट लागणार नाही यासाठी आपण अ, सर्व सण शांततेत पार पाडायचा आहे. पोलिसांनी आपल्याला जे जे निर्देश दिलेले आहेत त्याचं पालन करायचं आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये रस्त्यावर हुल्लडबाजी किंवा रॅश ड्रायव्हिंग आणि त्यातून अपघात असे प्रकार होणार नाहीत यासाठी सर्व नागरिकांनी पोलिसांना सहकार्य करावं असं मी आवाहन करतो.